हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील समस्त बौद्ध समाजातील महिलांच्या वतीनं बौद्ध समाज मंदिर येथे स्त्री शिक्षणाचे प्रणेते, समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस बौद्ध समाजातील ज्येष्ठ महिलांच्या हस्ते प्रतिमापूजन, पुष्पहार अर्पण व मेणबत्ती प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पौर्णिमा भोसले, लखन भोसले, किशोर डोणे, सुप्रिया जमने, सपना नामे, पूजा तगारे, मीनाक्षी नामे, अरुण नामे, रेश्मा भोसले, अलका तगारे, रुक्मिणी जमने, कृष्णाबाई जमने, फुलाबाई कोले, उषा डोणे यांच्यासह बौद्ध समाजातील महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी स्वागत व प्रास्ताविक सुशांत कोले यांनी केलं. सूत्रसंचालन प्र- सुप्रिया जमने यांनी केलं. आभार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष विकी माने यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.